राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असली तरी या निवडणुकांवरती सुप्रीम कोर्टाची टांगती तलवार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींसाठी सरसकट 27% आरक्षण लागू करण्यात आलंय. त्यामुळे अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकूण आरक्षण 50 टक्क्यांच्या पुढे गेलंय. परिणामी खुल्या प्रवर्गाच्या 38,000 जागा कमी झाल्याचा दावा सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आलेल्या याचिकेत करण्यात आलाय. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणी सुनावणी सुरू आहे. तेलंगणात सुद्धा 50 टक्क्यांची मर्यादा ओलांडली गेल्याचं समोर आल्यानंतर उच्च न्यायालयानं ताशेरे ओढले होते. त्यानंतर तेलंगणा राज्य निवडणूक आयोगानं तिथल्या निवडणुकांना स्थगिती दिली होती आणि याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या निवडणुकांविषयी सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. याच संदर्भात आपण बोलूयात. याचिकाकर्ते विकास गवळी आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरती. विकासजी, ज्या पद्धतीने तुम्ही याचिका केलेली आहे आणि आता यामध्ये निवडणुकांवरती सुप्रीम कोर्टाची जी टांगती तलवार आहे, जे काही टक्केवारी आरक्षण, काय तुम्ही तुमचे मुद्दे या याचिकेत होते?
सर्वप्रथम तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगून ठेवतो की टक्केवारीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा यामध्ये तो आहे की ज्यामुळं ओबीसीची 4200 लोकांची पद टांगणीला लागली होती किंवा त्यांच्या पदावर टांगती तलवार होती. आणि ती टांगती तलवार का होती तर सर्वोच्च न्यायालयाच्या 6/5/2025 जो एक आदेश झाला होता, ज्यामध्ये 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं त्यांनी सूचना केली होती आणि त्या अनुषंगानं राज्य निवडणूक आयोगानं हा जो प्रोग्राम लावला तर त्याच्यामध्ये त्यांनी असं नमूद केलं होतं की ह्या संपूर्ण निवडणुका सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू असलेल्या अनुमती याचिका क्रमांक 19756/2021 या निकालाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहतील. अशाच प्रकारचा आदेश 2019 मध्ये सुद्धा सर्वोच्च राज्य निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयाच्या याचिकेच्या अधीन राहतील अशा पद्धतीचा आदेश काढून निवडणुका घेतल्या होत्या. तर त्यावेळेला 289 लोकांची पदं गेली होती आणि आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. कुठेतरी हा विषय पुन्हा रिपीट होऊ नये आणि 4200 लोकांची पदं जी आज त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे ती राहू नये म्हणून मी ही याचिका केलेली आहे. 50% जो मुद्दा आहे तो धुळ्याच्या याचिकाकर्त्यांचा आहे. ती पिटिशन माझ्या अगोदर सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाली होती. 50% मुद्दा काही फार महत्वाचा मुद्दा नाहीये. त्याच्यामध्ये एखाद दोन सीट ज्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक्सेस झालेल्या आहेत त्या कमी होतील आणि त्या निवडणुका ओपन कॅटेगरीमधून होतील. परंतु ह्या 1-2 सीट एक्सिड झालेल्या असल्यामुळं संपूर्ण निवडणूकच वांद्यात पडलेली. या संपूर्ण निवडणुकीला सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं बंधन राहणार आहे आणि ते बंधन जर राहिलं तर उद्या केव्हाही या लोकांची पदं जाऊ शकतात.
बरं,
तो विषय पुन्हा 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 रिपीट होऊ नये म्हणून हा एकंदरीत आमचा लढा सुरू आहे. याच्यामध्ये काही 50% पेक्षा जास्त आरक्षण दिलं म्हणून माझी याचिका नाही, तर सगळ्या लोकांची पदं वाचावी याच्यासाठी माझी याचिका आहे.
जी बरं, बिलकुल विकासजी, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. तर सुनावणीमध्ये नेमकं काय काय घडलं त्यावरती आपण एक नजर टाकूयात. 17 नोव्हेंबरच्या सुनावणीमध्ये महाधिवक्ता तुषार मेहता म्हणाले, निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे, निवडणूक आयोगाला अधिकचा कालावधी वाढवून मिळणार नाही असं न्यायालय म्हणालं होतं, असा युक्तिवाद तुषार मेहता यांचा. आम्ही असं म्हटलं की बांठी आयोगाची वैधता आम्ही नंतर तपासू, पण त्यावेळी जी परिस्थिती असेल त्यानुसार निवडणूक होईल. यावरती न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले, 50% आरक्षण मर्यादा ओलांडू नका, अन्यथा निवडणुकाच रोखू. न्यायमूर्ती सूर्यकांत यांचं म्हणणं, बांठी आयोगाची वैधता आपण नंतर तपासू. तर न्यायमूर्ती जयमाला बागची म्हणाले की 50% आरक्षण मर्यादा ओलांडली जाणार नाही, हा घटनापीठाचा आदेश आहे. त्यानंतर महाधिवक्ता तुषार मेहता यांनी युक्तिवाद केला, आम्हाला अजून थोडा वेळ मिळावा, तोपर्यंत आम्हाला माहिती घेऊ दे. आमचा आदेश खूप सरळ साधा होता, तुमच्या अधिकाऱ्यांनी गोंधळ केलाय असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटलं. आणखी अशा काही आपल्या बातम्या या बुलेटिनमध्ये आपल्याला बघायच्या आहेत, मात्र एका छोट्याशा ब्रेकनंतर.